नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. आला आहे शासनाचा नवा निर्णय. हे नसेल तर शेतकऱ्यांना मिळणार नाही एकही योजनेचा लाभ. राज्य सरकारच्या कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला असून आतापासून कोणत्याही कृषी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर फार्मर ID असणे अनिवार्य आहे. आज दिनांक 15 एप्रिल 2025 पासून या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. शेतकऱ्यांना कृषी योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी त्यांच्या नावावर शेतकरी ओळख क्रमांक असणे आवश्यक आहे. हा निर्णय शेतकऱ्यांच्या माहितीचे डिजिटायझेशन, पारदर्शकता आणि योजनेचा अचूक लाभ निश्चित करण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल मानले जात आहे. मित्रांनो, अग्रीटेक प्रकल्प म्हणजे नेमकं काय? राज्यात सध्या अग्रीटेक प्रकल्प राबवण्यात येत आहे, ज्या अंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांचे व त्यांच्या मालकीच्या शेतीचे डाटा एकत्र करून एक केंद्रीकृत डिजिटल प्रणाली विकसित करण्यात येत आहे. फार्मर ID तयार करताना शेतकऱ्यांच्या जमिनीची माहिती महसूल खात्याकडून घेतली जाते आणि त्या माहितीशी शेतकऱ्याचा आधार क्रमांक जोडून एकमेव ओळख क्रमांक दिला जातो. त्यामुळे त्या शेतकऱ्याची आणि त्याच्या शेतीची संपूर्ण माहिती एका आयडीवर संकलित होते. हा ID भविष्यात शेतकऱ्याला कोणतीही शासकीय योजना, अनुदान, विमा किंवा शेतीकी संबंधी सरकारी सेवा मिळण्यासाठी आवश्यक असेल. या प्रकल्पाअंतर्गत शेतकऱ्याचा फार्मर रजिस्ट्री डेटा म्हणजे शेतकऱ्याची ओळख, त्याच्या मालकीतील शेती, त्या शेतीवरील हंगाम, पिकांची माहिती आणि त्याचे जिओ रेफरन्स लँड पार्सल म्हणजे जमिनीच्या नकाशावरील अचूक स्थान यांचा एकत्रित डेटाबेस तयार केला जात आहे. या सगळ्या माहितीचा संगम म्हणजे फार्मर ID. या शासन निर्णयात स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी 15 एप्रिल 2025 पासून फार्मर ID असणे आवश्यक आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे अद्याप हा ID नाही, त्यांनी लवकरात लवकर ग्राम कृषी विकास समिती, CSC केंद्र, कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन नोंदणी करावी. हे पोर्टल शेतकऱ्यांसाठी खुले असून नोंदणीची प्रक्रिया फार सोपी ठेवण्यात आली आहे. तसेच शासनाने कृषी आयुक्तांना निर्देश दिला आहे की सर्व संबंधित पोर्टल्स, ऑनलाईन प्रणाली आणि संकेतस्थळांमध्ये आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा तातडीने करण्यात याव्यात, जेणेकरून फार्मर आयडीशी संबंधित माहिती इतर प्रणालीशी समन्वयितपणे जोडता येईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी माहिती एकाच ठिकाणी संकलित होऊन प्रत्येकाला अचूक आणि जलद लाभ पोहोचवणे शक्य होईल. या योजनेविषयी जनजागृती करण्यासाठी कृषी आयुक्तांनी व्यापक प्रचार व प्रसिद्धी मोहीम राबवावी असेही आदेश दिले आहेत. म्हणूनच ज्या शेतकऱ्यांनी अद्याप नोंदणी केली नाही त्यांनी तातडीने पुढाकार घेऊन ही प्रक्रिया पूर्ण करावी, म्हणजे भविष्यात कोणत्याही शासकीय योजनेत त्यांना अडचण येणार नाही. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना न केवळ योजनांचा फायदा अधिक पारदर्शक पद्धतीने मिळणार आहे, तर कोणत्याही चुकीच्या लाभवाटपाला आळा बसेल. फार्मर आयडीमुळे शेतकऱ्यांचे डिजिटल प्रोफाईल तयार होऊन भविष्यातील अनेक सेवा त्यांना मोबाईल किंवा ऑनलाईनच्या माध्यमातून मिळणार आहे. तर माझ्या शेतकरी मित्रांनो, आज 15 एप्रिल रोजी सरकारने हा नवीन GR सुरू केला आहे. तर माझ्या सर्व शेतकरी मित्रांना कळकळीची विनंती आहे की सर्वांनी लवकरात लवकर फार्मर ID नोंदणी करावी, जेणेकरून पुढे जाऊन सर्व शासकीय योजनांचा तुम्ही पूर्णपणे लाभ घेऊ शकतात. धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.